म्हणजे तुम्ही विचार करा, मिंदेंचं ब्रीदवाक्य काय असायला पाहिजे? ज्यांनी दिली साथ त्यांचाच केला आम्ही घात. मनसेला मिळणार, दोन वेळा तिथे बोलून काही दिलं नाही दिलं, लाज तर काढली, पण मनसेला देणार की भाजपा ठेवणार की मिंदे गटाला मिळणार? आणि मिंदे गटाचा प्रॉब्लेम असा झालाय, आधी सांगितलं होतं एक जरी खासदार पडला तरी मी आता काय राजीनामा देईन. गावी ते फक्त अमावस्या आणि पौर्णिमेला जातात, बाकी कधी जात नाहीत, त्यांची शेती वेगळी असते. पण आता किती तिकीट जाहीर केली त्यांनी, त्याच्यातून बदलायला किती लावली आहेत? तीन बदलले, दोन अजून बदलतायत. <laughs> स्वतःला लाज वाटते करायला, म्हणून काही काम नसेल केलं. मुद्दा असा आहे की आज आपण मुंबई म्हणून काय नक्की भूमिका घेणार हा प्रश्न उभारलेला आहे. अख्ख्या राज्याचं, अख्ख्या देशाचं लक्ष आपल्या मुंबईकडे आहे की आपल्या सहा लोकसभेचा मतदारसंघ काय निकाल देणार आहे. आज आपण पाहतोय मुंबईचं महत्व करण्याचा प्रयत्न पुरेपूर होत चाललेला आहे, महाराष्ट्राचं महत्व पूर्ण कमी करण्याचा प्रयत्न होत चाललेला आहे. आज गेल्या दोन अडीच वर्षामध्ये मी जेव्हा त्याच्या आधी महाविकास आघाडीच्या काळात मंत्री होतो, मी असेल, सुभाष देसाई साहेब असतील, आम्ही दोघं प्रयत्न करत होतो चांगले उद्योग आपल्या राज्यात आले पाहिजेत. उद्धव साहेबांचं कोविडच्या काळाचं काम आपल्याला माहितीच आहे, आपलं आठवा जर आपण कसं काम केलं होतं, ए वन काम होतं ना, एवढ्यासाठीच होतं कारण उद्धव साहेब कधी खोटं बोलत नाहीत, खोटी आश्वासनं देत नाहीत, जुमलाबाजी करत नाहीत. जे होतं ते लोकांसमोर असतं आणि त्याला बोलतात ठाकरे गॅरंटी. ती ठाकरे गॅरंटी लोकांची दिली घेतली होती. पण ह्या गेल्या दोन अडीच वर्षामध्ये वेदांता फॉक्सकॉन ह्या मोठ्या कंपनीला आपल्या मुंबईकरांना जो नोकऱ्या मिळाल्या असत्या, पुणेकरांना मिळाल्या असत्या, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या काही देशभरातल्या सगळे जे कोण आपल्या राज्यात येतात ना नोकऱ्यांसाठी त्यांना देखील मिळाल्या असत्या. पण तो फॉक्सकॉनचा प्रकल्प उचलला आणि पाठवला कुठे त्यांनी? बरोबर आहे, बल्क ड्रग पार्क रोह्यामध्ये. आजच मला आमच्या माणगावची युवासेनेची मुलं भेटून गेली, ते पण सांगत होते साहेब नोकऱ्यांचं काहीतरी करा, मोठा प्रश्न आहे. मी बोललो बल्क ड्रग पार्क आपण आणणार होतो रोह्यामध्ये, पण तो पण प्रकल्प त्यांनी उचलला आणि नेला कुठे? ऐकून आलं. मेडिकल डिव्हाइस पार्क आपण संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर इथे आणणार होतो, नेला कुठे? हे सगळं सोडा, आपल्या हक्काची मुंबईची वर्ल्ड कप फायनल नेली कुठे? आता क्रिकेट बघणाऱ्यांनी मला सांगा, ती फायनल आपल्याकडे असती तर जिंकलो असतो ना आपण. आता तुम्ही मला सांगा, गुजरात आणि माझं काही भांडण नाहीये. गुजरातचं जे हक्काचं आहे त्यांना मिळालंच पाहिजे, आसामचं जे हक्काचं त्यांना मिळालंच पाहिजे, मणिपूरचं जे हक्काचं असेल त्यांना मिळालंच पाहिजे, पण माझ्या महाराष्ट्राचं जे हक्काचं असेल ते माझ्याकडून नेतातच कसे, ह्याच्यासाठी मी भांडत आहे. आणि म्हणून ही लढाई जी झालेली आहे ही आपल्या मुंबईच्या अस्तित्वाची लढाई झालेली आहे, या महाराष्ट्राच्या अस्तित्वाची लढाई झालेली आहे. आपण आता विचार करायचा आहे की जी भाजपा मुंबईला संपवायचा प्रयत्न करते, जी भाजपा महाराष्ट्रद्रोही आहे, महाराष्ट्र विरोधी आहे, त्या भाजपाला तुम्ही मतदान करणार आहात का?
जी भाजपा ज्यांचे उमेदवार आणि इथे आमदार असलेले खोटं बोलतात तुमच्याशी, त्यांना तुम्ही मतदान करणार का? आज तुम्ही ज्यांना मतदान करणार आहात, आपण ही शपथ घेतली पाहिजे, हे आपण खरोखर ठरवलं पाहिजे की जो उमेदवार आपण निवडून देऊ तो महाराष्ट्र हिताचाच असला पाहिजे, मुंबई हिताचाच असला पाहिजे. हे आज वचन आपण घेतलं पाहिजे, हे ठरवलं पाहिजे आपण. आणि म्हणून इथून पुढे निघत असताना मी आपल्याला एकच विचारतोय, तुम्ही निवडणार तो उमेदवार, त्याचं नाव काय? उमेदवाराचं नाव काय? भावी खासदाराचं नाव काय?
नमस्कार, marathimati या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. राजकीय बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.